नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी एका पशुपालकाने बरेच रिक्वेस्ट केल्यानंतर मला त्यांच्या गोठ्यावर बोलावले की साहेब तुम्ही यायला पाहिजे. आणि तिथे गेल्यानंतर साधारण 17 ते 18 महिन्याची एक कालवड होती. त्यांनी ती मला दाखवली आणि त्यांनी सांगितलं की ही माझावर आहे आणि ही बरेच वेळेस आम्ही तिला भरवले तरी पण ती गाभण राहत नाही. तुम्ही एक वेळेस हिला चेक करा आणि काय नेमका प्रॉब्लेम आहे तो आम्हाला सांगा. म्हणून मी ती कालवड चेक केली तर ती माझावरच नव्हती, पूर्णपणे तिचे युट्रस हे नॉर्मल होते. पण मी ज्यावेळेस त्यांना पशुपालकांना सांगितलं की ही माझावर नाही, तर त्यावेळेस त्यांनी सांगितले की प्रत्येक वेळेस असेच माझावर येते, ती दुसऱ्या गाईवर उडी मारते, त्यामुळे आम्हाला वाटते की ती माझावर आहे, म्हणून आम्ही डॉक्टरांना बोलवून तिला AI करतो आणि प्रत्येक वेळेस ती रिपीट होते. असे बरेच वेळेस झालेले आहे. मित्रांनो, आपली पहिलारू कालवड पहिल्याच शॉटला जर गाभण घालवायची असेल तर 2-3 असे महत्त्वाचे पॉईंट आहेत, ते बघूनच जर आपण तिला भरवले तर ती रिपीट होणार नाही, परत परत माझावर येणार नाही, पहिल्याच सेमीला ती गाभण राहील. आता ते मुद्दे कोणते हे पाहण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचेल. मित्रांनो, आपली कालवड पहिल्या सेमेनला गाभण घालवायची असेल तर पहिला मुद्दा म्हणजे तिचे वजन हे साधारण 270 ते 300च्या आसपास असले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तिचे वय साधारण 12 महिने ते 14 महिने असले पाहिजे. बरेच जण काय करतात की कालवडीचे वजन 280 प्लस पेक्षा जास्त झाले म्हणून काय करतात की तिला 11व्या 12व्या महिन्यातच भरवतात, क्रॉस करतात. तर काही काही कालवडींचे 11-12 महिन्यातच 270, 280 किंवा 300 प्लससुद्धा कधी कधी होतात, पण त्यांचे वय साधारण 11 ते 12 महिनेच असते. काही काही पशुपालक कालवडीचे वय 16 महिने झाले आहे म्हणून तिला म्हणजे AI करतात, तर तिचे वजन बघत नाहीत. साधारण तिचे 250 260च्या दरम्यान वजन असते. तिची जोपासना व्यवस्थित झाले नसल्यामुळे वय 16 महिने झाले की आणि ती माझ्यावर आली की लगेच तिला भरवतात. तर तसे न करता वजनसुद्धा आणि वयसुद्धा योग्य असेल तरच AI करावे, म्हणजे काय होईल की ती परफेक्ट गाभण राहील आणि तिच्या शरीराची जी योग्य डेव्हलपमेंट असते ती योग्य डेव्हलपमेंट होते आणि ती झाल्यामुळे ती विल्यानंतर दूधसुद्धा जास्त देते. आता दुसरा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस आपली कालवड माझावर येते त्यावेळेस तिचा जो बळस आहे हा बाहेर पडला पाहिजे आणि तो बळस एकदम स्वच्छ, काचेसारखा स्वच्छ असला पाहिजे. बळस जर बाहेर पडला तर ती परफेक्ट माझावर असते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपली कालवड फुल माझावर असते तर तिच्यावर इतर कालवडी किंवा गाई या उड्या मारतात, माउंटिंग करतात आणि ती शांत उभी असते. अशा वेळेस आपण समजावे की ती परफेक्ट माझावर आहे ती. काही कालवडी या माझावर आल्यानंतर सारखे सारखे ओरडत राहतात. अशी लक्षणे दिसली तरच आपण आपल्या डॉक्टरांना बोलवून तिला या करावे किंवा भरवून घ्यावे. आणि तुमच्या डॉक्टरांना विचारा तुम्ही की बळस चांगला आहे का, ती फुल माझावर आहे का, आणि जर फुल माझावर नसेल, तिचा टोन कडक टोन नसेल तर कोणत्या घटकाची कमतरता आहे, त्याच्यासाठी कोणते मेडिसिन वापरावे, म्हणजे एखादे पावडर असेल किंवा गोळ्या असेल, या सर्व गोष्टीची आपण चौकशी करणे आवश्यक असते. नुसती माझावर आली म्हणून तिला भरवत राहिले तर ती 2-2 3-3 वर्ष गाभण राहणार नाही. अशा बऱ्याच केस आहेत म्हणून मुद्दाम तुम्हाला सांगत आहे. होता होईल तेवढं आपण प्रयत्न केला पाहिजे की पहिल्याच सेमीनला आपली कालवड गाभण राहिली पाहिजे. कारण काय असते की तिच्या गर्भाशयात कसलीच इन्फेक्शन नसते, ती एकदम फ्रेश असते. त्यामुळे योग्य वेळेत आणि योग्य माज बघून बरोबर टायमिंगला जर तिला क्रॉस केले तर ती नक्कीच पहिल्या शॉटला गाभण राहत असते. मित्रांनो, आपली कालवड पहिल्या सेमेनला गाभण घालवण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे काय आहेत ते आपण बघितले. त्याच्याबरोबर आपण फक्त माझावर आल्यावर कालवडीला भरवून चालत नसते, तिचे योग्य वजन आणि योग्य वयामध्ये ती माझावर येण्यासाठी तिला प्रॉपर पद्धतीने योग्य पशुआहार द्यावा लागतो. प्रत्येक 3 महिन्यातून एकदा तिचे डिवर्मिंग म्हणजे दंताचे औषध तिला दिले गेले पाहिजे. आणि मेन गोष्ट म्हणजे रेग्युलरपणे एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल मिक्सचर त्या कालवडीला चालू ठेवणे आवश्यक असते. या सर्व गोष्टी आपण प्रॉपर पद्धतीने केल्या तरच आपली कालवड योग्य वयात आणि योग्य वजनात आपण भरवू शकतो. त्याच्यासाठी या प्रकारच्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि योग्य वयात आणि योग्य वजन असेल त्यावेळेस जर आपण क्रॉस केले तर ती गाभण राहते आणि गाभण तर राहते, त्याचबरोबर ती वेल्यानंतर तिला डिस्टोकिया वगैरे म्हणजे वेताना कुठला त्रास होत नाही, वासरू अगदी नॉर्मलपणे बाहेर येते आणि वारसुद्धा पूर्णपणे पडतो. आणि वार पूर्ण पडल्यामुळे तिचे दूध हे आपल्याला पूर्ण वेताचे दूध एकदम व्यवस्थित मिळते. त्यामुळे या गोष्टी आपण फॉलो केल्या पाहिजेत तरच आपला फायदा होत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.